छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव शिवजयंती हा आपल्यासाठी सणापेक्षा कमी नाही किंबहुना हा आपला सणच आहे आणि माणसाच्या जन्माला येऊन कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं याचं एकमेव द्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंती उत्सवाच्या मी जगभरातल्या तमाम शिवभक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आपल्या मातीच्या महाराष्ट्राच्या मराठी मातीच्या स्वाभिमानासाठी लढण्याची प्रेरणा ही प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य शिवचरित्रातून मिळो हीच शिवजयंतीच्या निमित्तानं प्रत्येकाला शुभेच्छा मागच्या शिवजयंतीला तुम्ही शिवध्वजेची मागणी केली होती आज काय मिळालं आज काय मिळालं यापेक्षा एक फार महत्वाची गोष्ट आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कुपवाड्याच्या सीमेवर उभ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा उल्लेख केला प्रत्येकाचं उर अभिमानानं भरून येणारी ही घटना आहे पण केवळ पाकिस्तानकडे तलवार रोखून चालणार नाही तर मागचे कैक महिने हे पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं होत होतं आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जात होती त्यामुळे रयतेचं राज्य करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आज्ञापत्र आहे शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका त्याचं काय हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे काल जी गोष्ट आली की तीन लाख टन कांदा हा निर्यात करण्यास परवानगी आहे सर्वसाधारणपणे मार्च महिन्यामध्ये कांद्याचे भाव पडायला सुरुवात होते आणि आज साठ लाख टन कांदा हा अजूनही चाळीमध्ये पडून असताना कांदा चाळीमध्ये पडून असताना देशात असताना या पद्धतीच्या तात्पुरत्या मलमपट्टीने कितपत कांदा उत्पादक शेतकऱ्याला लाभ होईल आणि मग खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचा शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे तत्व आम्हाला ताणता येईल का याचा अंतर्मुख होणं विचार करणं हे बघा आज शिवजयंती आहे आणि शिवभक्तांसाठी ही एक फार महत्वाची गोष्ट आहे ही महत्वाची बाब आहे आणि त्यामुळे यामध्ये राजकारणाचं किंवा राजकीय अशा कुठल्याही याच्यावर भाष्य करणं उचित ठरणार नाही माननीय माजी खासदार शिवाजीदा आडरराव पाटील हे मला आज शिवजयंतीच्या निमित्तानं भेटले मीही त्यांचं अभिनंदन या नवीन नियुक्तीविषयी केलं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशी नियुक्ती होते तेव्हा अशा चर्चा येणं स्वाभाविक कशा पद्धतीने हे बघा प्रत्येक समाजाची ही मागणी आहे आणि प्रत्येक समाजाच्या या मागणीच्या दृष्टीनं विचार होणं गरजेचं आहे आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उद्या हे अधिवेशनाची जी बाब सांगितली जी घोषणा केली यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळेल अशी आपण नक्कीच अपेक्षा करू स्थानिक लोकप्रतिनिधींची शासकीय कुठे उल्लेख दिसत ना आमदार आणि खासदार याबद्दल तुम्ही काय जाब विचारणार नाही सत्तेच्या नाही हो का छत्रपती शिवाजी महाराज एकदा म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराज ज्या महाराजांनी साडेतीनशे किल्ले केले साडेतीनशे किल्ले निर्माण केले आणि एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव दिलं नाही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या इथं तुम्ही लोकप्रतिनिधी आहात म्हणून तुमचा फोटो पाहिजे नाव पाहिजे असे असे आग्रह का करायचे छत्रपती शिवाजी महाराज काळजात असणं गरजेचं आहे त्यामुळे निमंत्रण पत्रिकेवर नाव असण्यापेक्षा किंवा निमंत्रण पत्रिकेवर आणि फ्लेक्सवर फोटो असण्यापेक्षा जनतेच्या हृदयात तुमची प्रतिमा काय आहे तुम्ही त्या शिवविचाराने चालणारे आहात का हे बघणं फार गरजेचं म्हणून तुम्ही आता बघताय नियोजनामध्ये स्थानिकांना टाळलं गेले सर्व नियोजन हे नियोजन होत आहे काही ठराविक एजन्सीज हे नियोजन करतायत हे अनेक ठिकाणी निदर्शनास येत आहे आणि माझ्या कानावर आलेली गोष्ट हे अनेक ठिकाणी होत आहेत त्यामुळे अनेक ठिकाणी ही स्थानिकांची नाराजी आहे मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयानं या संदर्भामध्ये स्थानिकांना विश्वासच जर घेतलं तर आणखी चांगल्या पद्धतीनं स्थानिक ज्या काही भावभावना आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार होऊन येऊ शिवपुत्र संभाजी शिवपुत्र संभाजी महानाट्य हे तुम्ही मोफत देताय आता शिवजयंतीचा महोत्सव झाला शासनाने विविध कार्यक्रम घेतले तुमचा कार्यक्रम काय ठेवत नाही हा प्रश्न खरं तर शासनाला विचारणं जास्त गरजेचं आहे कारण खंत वाटत नाही नाही खंत काय वाटायची त्यामध्ये कसं आहे की जेव्हा आज हजारो लाखो प्रेक्षक परवाई संगमनेरला कार्यक्रम झाला अवघ्या हो चार दिवसात तब्बल दीड लाख प्रेक्षक हे महानाट्य अनुभवण्यासाठी आले होते त्यामुळे शासनाने कार्यक्रम ठेवला नाही ठेवला यापेक्षा मला महत्वाचं वाटतं की पुढच्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे पोहोचले पाहिजेत हा विचार जागला पाहिजे ही आपली संस्कृती हा महाराष्ट्राचा स्वाभिमान हा टिकला पाहिजे हा प्रत्येकाच्या मनात जागवला पाहिजे आणि त्यामुळे यावेळी भोसरीमध्ये बावीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत गाव जत्रा मैदानावर शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन केलं महानाट्याची धास्ती घेऊन तुमचा कार्यक्रम ठेवत नाही असं काही का मला वाटतं शासनाचे कार्यक्रम कदाचित शासकीय अधिकाऱ्यांना किंवा नियोजन करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिवपुत्र संभाजी या महानाट्याला महाराष्ट्राभर काय प्रतिसाद मिळतोय हा दिसत नसावा असं कदाचित हे होऊ शकतं कारण आपण म्हणतो की झोपलेल्या उठवता तर झोपेचं सोंग घेतलेलं नाही अध्यक्षपद जरी दिलं असलं तरी माझ्या लोकसभेच्या जागेवरती क्लेम कायम आहे माझ्या शंभर टक्के त्यांना शुभेच्छा आहेत कारण लोकशाही आहे कोणीतरी लढणार त्यामुळे जिंकणार कुणीतरी हरणार काम करत कर <laughs> नाही <नूँग दो> <laughs> समौर आव्हान आहे पंधरा वर्षातली कामगिरी आणि पाच वर्षातली कामगिरी फक्त अभिनेता अभिनेता म्हणायचं जर असेल तर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज प्रत्येक मराठी माणसाच्या काळजात पोहोचवण्यासाठी खारीचा वाटा उचलत असताना मतदारसंघामध्ये केलेली जी काम आहेत लेखाजोखा समोरासमोर करूया ना व्यासपीठावर तुम्ही बोलला मुख्यमंत्र्यांशी पण बोलताना दिसली मात्र काही चर्चा बोलताना का दादाशी बाहेर पडताना चर्चा झाली हे बघा माझं म्हणणं हेच आहे की राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये सुसंवाद हा कायम असला पाहिजे तुमचे मतभेद असू शकतात तुमचे मनभेद असता कामानात आणि त्यामुळे हा संवाद हा प्रत्येक नेत्याशी बरं ही सगळे मोठे नेते त्यामुळे त्यांची संवाद असं स्वाभाविक आहे तर जसं इतरांशी बोलणं झालं तसं दादांशी बोलणं झालं राजकीय बोललं आज कसं काही होऊ शकतं काय अविलासरावच्या आठवणी एकदा त्यांना झाले त्यांनी असं चला जोडून त्यांनी काका आणि पुतक्यांच्या नात्यावरती काल भाषी केलं महाराष्ट्राच्या राजकारणाला एक अत्यंत सुसंस्कृत राजकारणाची जी परंपरा आहे ती परंपरा टिकली पाहिजे ही राहिली पाहिजे असं माझ्यासारख्या अनेकांचं म्हणणं आहे विशेषतः आम्ही जेव्हा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या कुटुंबातून येतो तेव्हा आम्ही काही नेतृत्वांकडे मोठ्या आशेनं बघत पुढे वाटचाल करत असतो आपण स्वर्गीय विलासराव देशमुखांचं जे नाव घेतलं हे शंभर टक्के स्वर्गीय विलासराव देशमुख हे त्यापैकी एक नेतृत्व होतं आणि या नेतृत्वाला इतक्या जवळून पाहिल्यानंतर रितेश देशमुख भाऊक होणं हे अगदी स्वाभाविक आणि ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राची आहे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची की ही सुसंस्कृतता टिकली पाहिजे फुटला राजकारणातील सुसंस्कृत दोन भाग झाले तरी अमोल फोल्यांवरील पक्षांतर्गत कुरघोडी काही कमी होताना दिसत नाही याचा प्रत्येक आंबेगाव तालुक्यात लागलेले येतो काय सांगा <laughs> चे मला वाटत नाही असं काही आहे कारण आंबेगाव तालुक्यामध्ये एकवीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांची सभा आहे या आणि यामुळे अशा कुठल्याही चर्चांना काहीही मला वाटतं थारा देण्याची गरज नाही कारण आता मी स्वतः सभेच्या ठिकाणाची पाहणी करायला चाललेलो आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही अशी पक्षांतर कुर कुरघोडी वगैरे करण्याची करण्याचा विचार कोणी करेल असं मला वाटत बारीक करत आलेले आहेत राजकारण हे फ्लेक्सच्या फोटोंच्या साईजवर जर झालं तर त्याला राजकारण काय म्हणायचं मी वारंवार म्हणतो समाजकारण राजकारण करायचं तर जनतेच्या हृदयात तुमची प्रतिमा काय आहे ते नाही ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा